नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त किल्ले रायगड ते तामलवाडी या भव्य शिवज्योतचे सोलापूर शहर व तामलवाडी येथे करण्यात आले आहे भव्य स्वागत. शिवजन्माचा पाळणा गाऊन शिवमूर्तीची करण्यात आले आहे प्रतिष्ठापना. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील शिवरत्न बहुउद्देशीय सामाजिक प्रतिष्ठान व जी डी युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने गेली तेवीस वर्षापासून किल्ले रायगड ते तामलवाडी भव्य शिवज्योत आणण्यात येते. यावर्षीही किल्ले रायगड ते तामलवाडी भव्य शिवज्योतचे दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सोलापूर शहरामध्ये आगमन होताच मध्यवर्ती शिवजन्मोत्सव महामंडळ सोलापूर यांच्या वतीने माजी उपमहापौर पद्माकर उर्फ नानासाहेब काळे, महेशजी गादेकर व इतर मान्यवरांच्या हस्ते शिवज्योतचे भव्य स्वागत करून सन्मान करण्यात आला. तसेच तामलवाडी हद्दीत आगमन होताच तामलवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार व त्यांच्या सहकारी बांधवांनी शिवज्योतचे भव्य स्वागत केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार हे शिवज्योत घेऊन काही अंतर चालले. तामलवाडीचे सरपंच नूरबानो सिकंदर बेगडे यांचे पती सिकंदर बेगडे, ज्येष्ठ शिवसैनिक मुकुंद गायकवाड तसेच महिलांनीही शिवज्योतचे भव्य स्वागत केले. गावातील सर्व्हिस रस्त्यावरून शिवज्योत सोबत हजारो शिव शिवप्रेमींचा समुदाय जय भवानी जय शिवरायच्या घोषणा देत चालत होता. सायंकाळी ठीक सात वाजता मायमाऊलींनी मुलींनी छत्रपती शिवरायांच्या जन्माचा पाळणा गायला व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. शिवजन्मोत्सवानिमित्त मुलींनी आकर्षक अशी रांगोळी काढली होती. पाच दिवस चालणारा हा शिवजन्मोत्सव विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात येणार असल्याचे शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष उमेश गायकवाड यांनी सांगितले. यावेळी गावातील विविध मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच प्रतिष्ठित नागरिक, मुले, मुली, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.